कथेचे नाव मूर्ख राजा आणि बुद्धिमान ऋषी एका राज्यात मूर्ख राजाचे शासन होते त्याचे मंत्री सेनापती सरदार हे सर्वच्या सर्व मूर्ख व चापलुसी करणारे होते त्या राजाच्या राज्यात व दरबारात विद्वानांचा अनादर केला जाई एखादी व्यक्ती आपल्यापेक्षा हुशार आहे असे लक्षात आले त्याला राजाचे सहकारी अपमानित करत या कारणाने कोणीही विद्वान पंडित ज्ञानी मनुष्य त्या राज्यात जात नसत त्यामुळे त्या राज्यात बौद्धिक चर्चांची परंपरा खंडित झाली होती एकदा राजाला माहिती समजली की एक ऋषी तीर्थाटनासाठी निघाले आहेत व ते आपल्या राज्यातून जाणार आहेत मंत्र्यांनी सल्ला दिला की त्या ऋषींना आपल्या दरबारात बोलवावे जेणेकरून ते जर विद्वान पंडित असतील तर त्यांचा अपमान करून आनंद मिळविता येईल आणि तर ते ऋषी मूर्ख असतील तर त्यांचा सत्कार करावा म्हणजे जनतेचा विश्वास बसेल की राजा मूर्ख माणसांचाही सत्कार करणे जाणतो राजा व मंत्री नगराच्या मुख्य दरवाजा जाऊन उभे राहिले ऋषी नगरापाशी आले नगराबाहेर काही जीर्ण झालेल्या झोपड्या पाहून थांबले व त्यांनी विचारले या कुणाच्या झोपड्या आहेत राजाने उत्तर दिले या बुद्धिमान विद्वान लोकांच्या झोपड्या आहेत बुद्धिमान लोकांना मी हाकलून दिले कारण मला बुद्धिमान लोकांशिवायही शासन चालविता येते हे दाखवून द्यायचे होते माझ्या राज्यातून हाकलून दिलेले विद्वान लोक येथे काही काळ घालवित होते हे उत्तर ऐकताच ऋषी तात्काळ राजाला म्हणाले हे राजा तर मग तुझ्या राज्यात एक पाऊलही न टाकता मी इथूनच परत जात आहे कारण जिथे विद्वानांचा आदर केला जात नाही बुद्धिवत्तांची कदर केली जात नाही पंडितांचे म्हणणे ऐकले जात नाही बुद्धिवतांची चर्चासत्रे घडत नाहीत अशा ठिकाणी न जाणे योग्यच असते जेथे हे सर्व घडत नाही त्याचा सर्वनाश जवळ आला आहे हे निश्चित समजावे हे सांगून ऋषी तेथून निघून गेले कालांतराने मूर्खांनी केलेल्या उपदेशाने राजाचे राज्य लयाला गेले त्याचे पूर्ण पतन झाले ऋषींची वर्तवलेला अंदाज खरा ठरला तात्पर्य बुद्धी कठीण समस्यांचे निराकरण करते बुद्धिमानांचा आदर जर समाज करत असेल तर तो समाज पुढे जाऊन विकास करतो विद्वान लोक जेथे वस्ती करतात तेथे ते थे थे विकास करतात जेथे करता। जे विद्वानांचे म्हणणे ऐकले जात नाही तेथे सर्वनाश अटळ आहे